तरी पण सांगत नाही मी की जस्ट तुम्ही जर. Hi YouTube family, I hope तुम्ही सर्व मस्तच असाल. तर म्हटलं रोज तर घरातून व्लॉग चालू करते, पण आज म्हटलं बाहेर काहीतरी विशेष दाखवावं. तर आम्ही असं चाललोय लॉंग ड्राईव्हला. लॉंग ड्राईव्ह कुठं चालले ते तुम्हाला नक्की कळेल, कंटिन्यू बघत राहा. आणि हे बघा आमचं कार्टून. हा हा, आज सुट्ट्या बिट्ट्या काय बांधले नाही म्हणलं, असं श्रीचे पप्पा म्हणले चष्मा घाल गं बाबू. हाय बोल.
हाय, हॅलो.
हाय. तर हे बघा, खूप दिवस झाला असं बाहेर निघलं नव्हतं लांब प्रवास, म्हणजे लांब असं लॉंग ड्राईव्ह वगैरे. तर म्हटलं आज कुठेतरी फिरायला जावं म्हणून म्हणलं चला आज घरात निघू बाहेर कुठेतरी. तर निघालो. आता कुठे जायचं तर काय समजत नाहीये. चला मग, हिची मस्ती चालूच आहे. झोपली होती, जस्ट उठली आहे ती. भारी वाटतंय असंच असं पावसाळ्यात वगैरे ऊन नसल्यानंतर फिरायला असं भारी वाटतं. तर आज आम्हाला पण खूप छान वाटतंय की खूप दिवसात असं भारी वाटतंय. ते मध्ये मध्ये थोडा थोडासा पाऊस पण येतोय.
पाऊस पडतोय
पाऊस आहे पुढं.
वाटतंय बरं का.
चला हिला जर्किंग घालून घेते मग मी आता. 2 मिनिटं इथं साईडला कुठेतरी गाडी थांबवावं लागेल, का तर पुढे पण आम्हाला असं वाटतंय की पाऊस आहे थोडासा. तर <laughs>
पाऊस आहे का रे? श्री, पाऊस कुठे गेला? बंद झाला. हा,
वाव. थांब थांब थांब,
पल्ली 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 श्री, पल्ली श्री, पल्ली.
मी धरली तुला.
थांब, ह्याला ह्याला साईडला ठेवू काय?
हं?
मागतो टोपी. थंड वाजती ना. मंकी, ए मंकी, मंकी.
काय कधी छान
सकाळी लागलो कोण?
माकुल म्हणले बाबा बाबा बाबा.
बस तेवढंच का?
हा नाही, जर्किंग काढते ना, थंडी वाजते बाबा.
हा,
हे घेऊन दिसतंय लहानपणीची टोपी माहिती ना तुम्हाला.
छान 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 छान. हा, छान छान.
चष्मा कुठे आहे बाबाचा?
बाबा चष्मा दे ना श्री, प्लीज. शूज बघा किती खराब झालेत, लय खराब झालेत. म्हणजे काय सांगायचं, पुण्यात लय पाऊस मरणाचा. तिकडे पाऊस वाटत नाही अजिबात कसलाच.
दोन मिनिटं पकडायचं का?
हा, श्रीला पकडतो ना.
भारी वाटतं.
हा ना, कस दिसते डब्बा इकडे बघ, छान दिसतोय का डब्बा?
डब्बा डब्बा छान दिसतंय.
छान ना? हा, असं छान मग. हा, माकड माकड केलं होय मम्माने.
मंकी
मंकी आहे का?
तिथं असं काही लागलंय तुला.
पोटाला काय झालं इथं? लागलं का श्री? हा, लागलंय.
चष्मे सोडानाच आहे.
चष्मा दे बाबाचा, दे की एक बाबाचा दे. ती पडत तुझी वडणी पडायला लागली.
बाबाला दे ना,
हा.
मला दे ना एक.
गाडीची हालत बी लय बेकार झाली.
अहो तुमच्या जर्किंग वर पण रोड आहे. बघा बघा कसेच बसले तर. आता आम्ही कुठेतरी खायला श्रीसाठी थांबवतो.
हे बघ, तुम्हीच बघा आणि हे बघा कसं झालंय.
तर हे बघा कसे पावसाचे ठिपके उडाले तर. आणि हे कार्टून अगं उतरते का आता? बस गपचूप. चला मग आता जात होतं. बस हिला पण पॅक केली पूर्ण.
गाडीच्या हालत सारखीच गाडीच्या मालकाची हालत झाली.
चला चला. हा
श्री पेरू कसा आहे ग? छान आहे ना पेरू? छान आहे ना?
छान आहे.
पिकलेला पेरू नाही येत येऊ.
मग
अरे असा कलरच आहे या पेरूचा.
आजी छान आहे म्हणा, आजी छान आहे, आजी पेरू छान आहे म्हणा. मन श्री आजीने पेरू दिलाय ना?
आजीने पेरू दिलाय म्हणून.
छान आहे का? छान आहे ना?
छान आहे बाबा.
हे का ह्यो टाकतो.
वास येतोय तुला? शी कशाचा वास येतोय? शिली वाय शिली शिली शिली. तुला कशाचा वास येतोय? टोपी लाव, टोपी लाव तोंडावर. टोपी लाव ना, टोपी लाव. तुम्हाला समजलंच असेल हे पाणी कुठलं आहे. आणि इथं सध्या रोडचं तर काम आहे. मी तर सांगत नाहीये कुठलं आहे, तुम्हीच मला कमेंट मध्ये सांगा हे कुठलं आहे. तर हे बघा मोबाईल चालतंय हो.
चालू की मोबाईल, काय मोबाईल गाडी म्हणल्यावर काय.
हे बघा पुलाचं काम वगैरे चालू आहे.
अरे पुलाचं काम लय जबरदस्त चालू आहे.
पुलाचं काम बऱ्यापैकी तर झालंय, थोडंसंच राहिलंय वाटतं, हा ना?
हा
हा थोडंसंच राहिलंय. तर बघा आम्ही कुठं आलो तुम्हाला समजलंच असेल, पण मला तरी पण मी सांगत नाही.
ते काय आलं का नाही?
कमेंट करून सांगा किती जणांनी ओळखलंय कळेल. इकडे कच्चा रोडच आहे अजून पण, का तर पुलाचं काम एवढं कम्प्लीट झालेलं नाहीये इथे. इकडे सगळीकडे सगळीकडे पाणीच पाणी आहे.
काय
हो ते दोन्ही ह्याच्यामध्ये बघा ना, रोड मधात ना आपण ते मधनं येत नाही का, आज चालू नाही.
हा
पाणी बघा ना कसलं साचलंय. उई सागर फुल भरलंय.
काय ना भरलंय फुल दोन्ही साईडने. गप्प बसाय काका मारते का? दोन दोन वडापाव प्लेट घेतल्या, एक भजी प्लेट घेतली.
काय खायचं? वडापाव 2 प्लेट आणि भजी हिच्यासाठी का?
भजी प्लेट हा घे भजी.
हा हा हा. वडापाव भजी खाण्यासाठी आम्ही इथं थांबलो होतो.
श्री गप्प केस नाही ना काय ओके ना होय का?
आणि ही मन्नी सोबत खेळत ही खूप वेळ झाला, तर मांजर इथं भेटली तिला. खाली उतरायचं नाही, खाली उतरशी मी फटके देईन. तर चला मग इथं काहीतरी थोडासा नाश्ता करून घेतो. जरा आबाळ पण वाटतंय, येतंय जातंय, पाऊस लागल वाटतं जाताना.
अरे श्री काय गप्प बस की मांजरीने उडी मारून चाललो.
बघू लवकर खाऊ तर लवकर निघू तर.
हा हा उतर खाली उतर. नाही नको तिथं नको बाबा, चावती ती एवढी.
हो खाली बसली हो का टेबलच्या.
बस बस.
हात लावायचा नाही तिला, मी फटके देईन.
कांदा दिला नाही का? कांदा नाही.
श्री काय? चॉकी
पाणी
Money money cat cat. आता पटपट खा आणि घरी जायचं आपल्याला.
मग चिंच पाणी घे ना. काय डबा याला मांजराच वेळ लागला बघ.
हा चिंच पाणी लई पाण्यावर हो.
गपकी कशी रे? मग तसं असतं.
पाणी बघा, पाणी पाणी पाणी.
वडापाव खाऊन झाला का तुझा?
हा खाल्ला खाल्ला. तुम्ही नाही काय खाल्लं? मी एकटीने खाल्लं.
हा मग खाल्ला ना. पाणी बघा पाणी.
थांबा, मी दाखवते तुम्हाला.
लय लवकर.
कसलं भरलंय हो सगळं. इकडल्या साईडला पण आहे पाणी, फुल भरलंय. आता जस्ट आम्ही राशन मधून बाहेर निघलो, तर श्री पण झोपायला लागली. मग आम्हाला वाटलं होतं की बसली, हा बसली बसली. श्री चेंबली होती. काय पडली? काय की नाही पडली काय? तिला वाटलं बॉटल पडली. नाही, ती चष्मा नाही तर बॉटल घेऊन ती जशी निघाली तशी काही ना काही घेऊन बसलीच आहे. तर पाऊस लागला वाटला होता, पण पाऊस नाही लागलेला. आणि आता हे शाळेतले फुलं वगैरे दिसते तर जुन्या आठवणी ताज्या झाल्या आमच्या बी शाळा सुटायची, पण आता शाळेत नाहीये. तर जस्ट आता म्हणजे नाही का आम्ही राशनच्या बाहेर निघलो होतो. आणि पाऊस वगैरे काय नाहीये, थोडस आभाळ वगैरे वाटतंय पण एवढं काय नाही. तर जातो तोपर्यंत कुठे जातो अजून मी तुम्हाला सांगितलंच नाही, तर समजलंच असेल तुम्हाला की कुठे चाललो होतं. तरी पण सांगत नाही मी की जस्ट तुम्ही जर जस्ट माझी ओढणी खाली पडली होती, मी म्हणजे खाली अशी हे होत होती, तर एका दादानी मला सांगितलं, तर thank you. तुम्ही पण अशीच मदत करत जावा. मी बघितलंच नव्हतं, श्रीला पकडलं होतं आणि एका हातात मोबाईल चालू होता त्यामुळं. तर जस्ट आम्ही त्याला thank you म्हणलं, वेळ नाही का पुढे घेऊन ते पुढे पुढे गाडी आली होती. तर चला मग. हे कसली हिरवळ आहे.
का तर रस्ता खूप खराब आहे, आवाज तुम्हाला खूप खराब येत असेल. का तर खरंच खराब आहे रस्ता. तर इकडे बघा कसलं भारी आहे, रोडचं काम चालू आहे इकडल्या साईडला सगळीकडे.
काम चालू आहे का रोडचं?
तर चला मग उलटा का घालते का सर? आम्ही दोघांनी चष्मा घातला ना की हिला लई चाळ येतो, म्हणून आम्ही तिच्यासाठी पण चष्मा घेतला. का तर ते आम्हाला चष्मा काढून देत नाही, नाही ना घातला का तर गाडीवर भारी वाटतं चष्मा घातल्यानंतर. आणि आता जस्ट आम्ही कुठे आलो तुम्हाला तर समजलंच असेल आतापर्यंत. तर आता आम्ही करमाळ्यामध्ये एंटर करू आता. तर आता ह्या टायमिंगला ना गाया
जाहिरात जाहिरात बघा, जाहिरात
गाया म्हशी.
जाहिरात जाहिरात तीच.
तर आता म्हणजे दिवस मावळलाय, उशीर झालाय जरा. तर गाया म्हशी वगैरे आपापल्या घरी चालले, सगळ्या
गाया म्हशी बी आपापल्या घरी चालले आणि आम्ही बी आपापल्या आमच्या घरी चालले.
आमच्या घरी चाललं. चला मग इथं रोड चांगला झालाय आता. पहिलं इथलं पण काम चालू होतं पण आता खूप मस्त झालाय.
हो.
तर आता लवकर जाऊ आम्ही फायनली, का तर उशीर झाला होता, तिथं रोड खूप खराब होता. का काढते?
ही इथं खरंच की वा मी म्हणते सीता आता देवाला जाते आणि देवाहून तुझ्याकडे येते म्हणलं.
हा.
तर चिकू म्हणला श्री इकडे येणार आहे आजी? मी म्हणलं हा तिकडेच येणार आहे.
नाही गेलोच नाही देवाला, आता गेल्यावर जायचं.
हा
अय, आपण इकडे निघताना मी म्हणलं होतं काकूला
हा
हा वाघेश्वरला चाललोय म्हणले आम्ही.
की आम्ही
हा.
वाघोलीला म्हणलं होतं आपलं ती वाघेश्वर.
वाघोलीला म्हणला वाघेश्वरला.
हा तेच.
चल.
बघा आम्ही घरी येऊन खूप वेळ झाला, आत्ता जस्ट स्वयंपाक वगैरे झाला आणि आम्ही नेहमीप्रमाणे कोणालाच सांगितलं नाही, न सांगता चालू होतो. तर जस्ट घरी आलं, आता स्वयंपाक वगैरे झाला. श्रीची तर खूप मस्ती चालू आहे, त्यासाठी तर आजीने एक शूज घेतलाय, काकांनी एक शूज घेतलाय, खेळणं भेटल्यात, काकांनी खेळणं आणल्यात, त्यामुळे ती इतकी खुश आहे ना की मापाच्या बाहेर खुश आहे. तर ती तुम्हाला मी दाखवतेच ती कशी लयच खुश आहे मापा. आणि आल्यानंतर सगळे खूप खुश झाले. आम्ही म्हटलं होतं येतो येतो, 2-3 दिवस झाले त्यातच चाललं होतं येतो येतो येतो. तर फायनली आम्ही आलो. म्हटलं आता बऱ्यापैकी खूपच दिवस झालं आले नव्हते, का तर लॉक्स टाकणं होत नाही. इकडे आल्यानंतर सगळे असतात श्रीला घेण्यासाठी, त्यामुळं कंटिन्यू लॉक्स टाकते. तर हा पण लॉक्स कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला मग आता जेवण वगैरे करतो. कुठ ब्लॉग टॉक टॉक नाही. कोण दिलंय? अयो, काय म्हणली का काय?
आणलं हो हो काय हो हो.
आई, कसलं छान होते. पिप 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 पिप.
कसं कसं जोडायचं याच्यावर काय आहे का नाही?
ते काय कसं बी जोडायचं, तसं काय नाही. काय बी बनवायचं त्या गाडीवर वरी. अजून एक चाक नाही ना. अयो अयो, अगे.
<laughs> वासाळी.
<laughs> मायाची पिपी पिपी. किती नाटके ग.
ए, स्टँड मार.
नेली बाबाला सांग की.
नेले अय अप्पा नको रे.
छोटी ने मला छोटी.
छोटी ने घेऊन जा. काठीने मारायचं.
काकाला सांग.
काकाला सांग, काकाला.
त्या गाडीला छोटी म्हणती, त्या गाडीला बघितलं.
छोटी घेऊन जा, मोती नको नेऊ.
चला मग, आमचं सर्वांचं जेवण हे झालं. आता झोपायची तयारी चालू आहे. 11:30 वाजले तरी पण ही झोपत नाहीये. श्री, चल झोपायला. मस्ती घालते.
हवा लागली शिकायला.
चल ग.
नको नको ते.
तर चला मग, आहे आपण व्हिडिओला असंच भरभरून प्रेम द्या, आशीर्वाद द्या. चला मग, बाय, गुड नाईट. अशा छान छान कमेंट करा आणि नवीन कोण असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. Bye, good night.
एक कानात माझ्या.